हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्ही सगळे चौदा हप्ता म्हणजेच ऑगस्ट हप्ता याची आतुरतेने वाट बघत आहे. तरीही सरकार झोपलेल्या स्थितीमध्ये आहे. तुम्हाला चौदा हप्ता अजून कधी देणार आहे याबद्दल काहीही शाश्वती देत नाहीये. तर लाडक्या बहिणींनो, सरकारला जागा करण्यासाठी सरकार झोपलेलं नाहीये, सरकार झोपेचं नाटक करत आहे. तर झोपेचं नाटक करणाऱ्या सरकारला आपल्याला जर उठवायचं असेल, त्यांना जर जागृत करायचं असेल तर सरकारकडे आपल्याला मागणी पत्र देणं गरजेचं आहे. अदरवाईज सरकार अदरवाईज सरकार जागं होणार नाहीये आणि आपल्याला लवकरात लवकर सांगणार नाहीये की ऑगस्ट हप्ता म्हणजे चौदावा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, सोबतच सप्टेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे याबद्दलची ते काहीही आपल्यापर्यंत इन्फॉर्मेशन देत नाहीये. भलेही आदिती तटकरे मॅमनी स्टेटमेंट दिलं की लवकरात लवकर आम्ही तुम्हाला पेमेंट करू, लवकरात लवकर आमचं मानधन देऊ. सोबत एकनाथजी शिंदेनी सुद्धा सांगितलेलं आहे की एकवीसशे रुपये लवकरात लवकर आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्याला पाठवू, बरोबर. तर या मागण्या आपल्या सरकारपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचाव्या यासाठी आपण सरकारकडे मागणी पत्र करत आहोत. मी तुम्हाला गेल्या दोन दिवसांपासून हे मागणी पत्र दाखवत आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे नऊ आपल्या मागण्या आहेत सरकारकडे. मी अजून एक दहावी लाडक्या बहिणींची मागणी होती ती ऍड केलेली आहे, म्हणजे टोटल आपल्या दहा मागण्या असतील सरकारकडे आणि या दहाही मागण्या सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी माझी इच्छा आहे. तर बघा, तुमच्यापैकी कोणी सुद्धा पुण्यामध्ये राहत असेल, कारण की मी पुण्यामध्ये हडपसर या ठिकाणी असतो, जर मला तुमची हेल्प लागली, मला जर तुमची गरज लागली तर तुम्ही कोणते कोणत्या बहिणी पुणे जिल्ह्यामध्ये आहे तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी हडपसर फुरसुंगी या एरियामध्ये राहतो, तुम्ही जर त्या एरियामधून असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं नाव आणि तुमचं ठिकाण. इतकं जरी सांगितलं तर जेव्हा आपल्याला आंदोलन करण्याची गरज पडेल तर तेव्हा आपण सरकारसमोर आंदोलन सुद्धा करायचं आहे. पण आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकारकडे मागणी करतोय. मी आज फिजिकली मॅमला भेटणार होतो, म्हणजे समक्ष त्यांच्या समोर जाऊन त्यांना ही मागणी पत्र देणार होतो, एकनाथजी शिंदे साहेबांना मागणी पत्र देणार होतो, देवेंद्र फडणवीस साहेबांना. पण आजची सॅटर्डे आणि संडे असल्यामुळे आणि सोबतच गणपती विसर्जन असल्यामुळे मला सरकारकडनंच माझ्या जेही ओळखीचे त्यांच्याकडनं फोन आला आणि सांगितलं की ही योग्य वेळ नाही आहे, तुम्ही सोमवारचा वेळ करा आणि सोमवारी तुम्ही काय करा सरकारला येऊन भेटा. म्हणून मी मुंबईला मंडेला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, मला सरकारसमोर एवढीच मागणी करायची आहे व्हिडिओच्या माध्यमातून. जसं मी माझ्या लाडक्या बहिणींना प्रॉमिस केलं होतं की आपण शनिवारी मागणी करू, तर ही मागणी मी सरकारकडे करतो. आपल्या मागण्या काय काय आहेत एकदा जाणून घ्या आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या काही मागण्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचा जर सपोर्ट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, बरोबर, शेअर करा, जेणेकरून काय होईल की आपली मागणी इतकी स्ट्रॉंग बनेल की सरकारला लवकरात लवकर आपल्याला चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता सोबतच पंधरावा हप्ता सुद्धा एकत्र द्यावा अशी आपली या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या आहेत. त्या मागण्या काय आहेत मी तुम्हाला एक एक करून सांगतो, जेणेकरून प्रत्येक बहिणींच्या लक्षात येईल की बाबा आपल्या मागण्या काय आहेत, आपण का लढतोय, आपण कोणाच्या हक्कासाठी लढतोय, हे जे लढतोय फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींना तुमच्या हक्कांसाठी आहे, दुसरे कोणाचेही हक्क नाही आहेत. म्हणून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त कमेंट करा. काय कमेंट करायची आहे तुम्हाला, की तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुमच्या काय मागण्या आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. प्रत्येक बहिणीची काही ना काही मागणी असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कारण हा जेव्हा मी व्हिडिओ सरकारला दाखवेल तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की या व्हिडिओमध्ये एकाच बहिणीचा सपोर्ट नाही आहे, करोडो बहिणींचा सपोर्ट आहे. जेणेकरून आपल्याला आपला जो संदेश असेल, आपले जे मागणी पत्र आहे स्ट्रॉंग बनेल आणि सरकारला नतमस्तक व्हावं लागेल. जर तुम्ही बघितलं असेल, जरांगे पाटील पाटले पाटील साहेबांनी जे मराठा आंदोलन करून आणलं तर सरकारला नतमस्तक व्हावं लागलं, कारण की मागणीच तेवढ्या लोकांची होती. हेच मला या ठिकाणी तुम्हा बहिणींना म्हणायचं आहे की तुम्ही व्हिडिओला नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर. तर चला डायरेक्टली सुरुवात करूयात. मागणी पत्र काय? पहिली मागणी आहे, ज्या महिलांना बारावा आणि तेरावा हप्ता मिळालेला नाही त्यांची लवकरात लवकर पडताळणी करून त्यांना मागील सर्व हप्ते द्यावेत. म्हणजे बहिणी जर बाराव्या हप्त्यापासून अपात्र ठरलेल्या आहेत तर त्यांना बाराव्या हप्त्यापासूनच काय मिळायला पाहिजे, मानधन मिळायला पाहिजे. कारण प्रसार माध्यमांमध्ये असं चालू होतं की ज्या बहिणी बाराव्या महिन्यामध्ये अपात्र ठरल्या पण त्या पात्र समजा पंधराव्या महिन्यामध्ये ठरला, त्यांना त्याच महिन्यापासून म्हणजे सप्टेंबर महिन्यापासून पुढचं मानधन मिळेल. तर माझी सरकारकडे मागणी आहे की ज्या बहिणी बाराव्या, तेराव्या किंवा चौदाव्या महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना ज्या महिन्यापासून अपात्र ठरल्या त्याच महिन्यापासून मानधन देणं गरजेचं आहे, कारण त्यांचा तो हक्क आहे, त्यांची ती गरज आहे. घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा ही सुद्धा मी तुम्हाला काही दिवसांच्या अगोदर सांगितलेलं होतं की एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच महिलांना मान सन्मान मिळणार होता, मानधन मिळणार होतं, एक विवाहित आणि एक अविवाहित. आपण सरकारकडे मागणी केली होती की बाबा ही अट रद्द करा आणि सांगितलं होतं सरसकट दोन महिलांना द्या. सरकारने ती मागणी मान्य केली होती. पण आता माझी सरकारकडे ही मागणी आहे, कारण की असंख्य बहिणींनी म्हटलं की आम्ही तर घरात तीन राहतो, तर प्रत्येक बहिणीलाच तुम्ही काय द्यायला पाहिजे, लाभ द्यायला पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा वोट आम्हाला मागणाऱ्या लाडक्या बहिणींना, तसं नाही म्हणणार आहे की प्रत्येक फॅमिलीमधून दोन वोट द्या असं म्हणणार नाहीये. म्हणून सरसकट घरातील सर्व बहिणींना काय द्यायला पाहिजे, लाभ मिळाला पाहिजे. त्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये मिळाला पाहिजे. जसं तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना लवकर पेमेंट करता सणासुदीच्या दिवसांमध्ये, मग आमच्या लाडक्या बहिणींना काय पाप केलं, बरोबर? आमच्या लाडक्या बहिणी तुम तुम्ही पाठवणाऱ्या पैशांवर काय योग्य पद्धतीने त्यांचा जो सणासुदीचा त्योहार आहे तो योग्य पद्धतीने साजरा करू शकतात. म्हणून लाडक्या बहिणींना मला एवढंच म्हणायचं आहे की बाबा आपल्याला लाभ ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये मिळाला पाहिजे, हीच माझ्या लाडक्या बहिणींची मागणी सरकारकडे असणार आहे. तिसरी चौथी मागणी आहे एकवीसशे रुपये हप्ता लवकरात लवकर सुरू करावा. जसं एकनाथजी शिंदे साहेब आणि आदिती तटकरे मॅम यांनी स्टेटमेंट दिलाय की आम्ही आम्ही योग्य वेळ आली तर सुरू करू, पण मला योग्य वेळ तुम्ही कधी आणणार याची काहीही त्यांनी या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिली नाहीये. तर माझ्या हिशोबाने आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या हिशोबाने दिवाळी ही योग्य वेळ आहे आणि दिवाळीच्या पूर्वसंध्येला तुम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ शकता. त्याच्यामध्येच तुम्हाला असं म्हणायचं आहे की एकवीसशे रुपये प्लस एक नेक्स्ट महिन्याचे सुद्धा पैसे म्हणजे टोटल बेचाळीसशे रुपये जर माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही दिले तर ही योग्य वेळ असेल आणि योग्य पद्धतीने आमच्या लाडक्या बहिणी जो मनामध्ये असंतोष निर्माण झालाय तो सुद्धा सरकारच्या तिजोरीमधून किंवा सरकार बद्दलचा जो असंतोष आहे तो आता दूर होईल. त्यानंतर सणासुदीच्या दिवसांमध्ये दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळावे. जसं मी आताच म्हटलं, दिवाळीचा जो नेक्स्ट महिना असेल त्याचा महिन्यात तो त्या महिन्याचा हप्ता आम्हाला दिवाळीमध्येच द्यावा, जेणेकरून आमचा सण हा खूप सुंदर, सुखमय, आनंदमय, समृद्धमय जाईल. अजून एका लाडक्या बहिणीची अट होती, एकाच नाही हजारो लाखा बहिणींची अट होती की जे फोर व्हीलर आहे ही अट रद्द करावी, कारण की काही बहिणींकडे second hand, third hand four wheeler आहे, तर ते असं नाही की ते खूप रिच आहे. आता फोर व्हीलर तुम्ही पावसामध्ये चालले, फोर व्हीलर तर घ्यावं लागेल ना, असं नाही की बाबा फोर व्हीलर आहे म्हणून मी खूपच रिच आहे, असं थोडी नाही. म्हणून ही अट सुद्धा सरकारने रद्द करावी. त्यानंतर सर्वच राशन कार्ड धारकांना लाभ मिळावा, म्हणजेच काय, ज्याच्याकडे पांढरे राशन कार्ड आहे, केशरी राशन कार्ड आहे किंवा कोणत्याही प्रकारचे राशन कार्ड आहे त्या सर्वांना तो लाभ मिळावा, प्रत्येक लाडक्या बहिणींना तो लाभ मिळावा. यापुढे बहिणी अपात्र झाल्या तर त्याचे कारणे सुद्धा द्यावे. म्हणजे काय, आता जर सरकारने, तुम्हाला माहित असेल की ऑगस्ट महिन्याची फायनल यादी जाहीर झालेली आहे आणि याच्यामध्ये असंख्य बहिणी अपात्र ठरलेल्या आहे, तरी सुद्धा सरकारने कारण नाही दिली आहेत की त्या बहिणी का बरं अपात्र ठरल्या. आणि असंच झालं होतं बाराव्या आणि तेराव्या महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्याचीही कारण दिले नाहीत. पण या अपात्र बहिणींपैकी ऐंशी टक्के बहिणी या पात्र होत्या, त्यांना खरंच पैशाची गरज होती. म्हणून सरकारला एवढंच म्हणणं आहे की आता कारणे सुद्धा तुम्ही देणं गरजेचं आहे. योग्य पडताळणी करावी. ज्या बहिणी बाराव्या, तेराव्या आणि चौदाव्या महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत त्यांची योग्य पडताळणी करणं गरजेचं आहे. योग्य पडताळणी करणं गरजेचं आहे आणि ही पडताळणी लवकरात लवकर करावी, लवकरात लवकर करावी, कारण आता आमचा जो संयमाचा बांध आहे हा तुटलेला आहे. जर हा बांध तुटला तर नवीन इलेक्शनमध्ये सरकारला भयंकर मोठा त्रास होईल. म्हणून मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की लवकरात लवकर पडताळणी करावी. जर अंगणवाडी सेविकाकडनं होत नसेल तर पंचायत समितीला तुम्ही पुढे घाला, पंचायत समिती पुढे येत नसेल तर दुसरी यंत्रणा तयार करा, त्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पडताळणी करा. आणि दहावी मागणी आहे की चौदावा आणि पंधरावा म्हणजेच ऑगस्टचा हप्ता आणि सप्टेंबरचा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र मिळावे अशी माझी मागणी आहे. तर लाडक्या बहिणींनो, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा यापैकी कोणत्या मागण्या तुम्हाला योग्य वाटतात, कोणती मागणी आपली सरकारने मान्य करावी, कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी जेव्हा आता मंडेला समक्ष सरकार समोर जाईल आणि तटकरे मॅमला भेटणार आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार आहे, एकनाथजी शिंदे साहेबांना आणि अजितदादा पवार सर्वांना मिळणार आहे. तर म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे लाडक्या बहिणींनो, यापैकी तुमच्या कोणत्या मागण्या योग्य वाटतात पुन्हा एकदा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून जेव्हा मी सरकारकडे जाईल तर त्या मागण्याला घेऊन मी योग्य पद्धतीने मांडणी करू शकेल आणि लवकरात लवकर आपल्याला चौदावा प्लस पंधरावा हप्ता मिळेल. ज्या बहिणी अपात्र होत्या त्यांना बारावा, तेरावा, चौदावा आणि पंधरावा हप्ता सुद्धा मिळेल. असं अशा पद्धतीची आपली मागणी असणार आहे. तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला सुद्धा मी एकदा विनंती करतो की या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जेव्हा मी सरकारकडे जाईल तेव्हा या मागणी पत्राला भयंकर मोठा प्रतिसाद असेल, भयंकर कमेंट्स असतील, लाईक्स असतील, शेअर्स असतील, सबस्क्रायबर्स असतील, तर जेणेकरून मी सरकारला दाखवू शकतो की नाही बाबा बघा आमच्या लाडक्या बहिणीचा इतका सपोर्ट आहे. जर तुम्ही आता या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर उद्या जाऊन आम्ही सगळे आंदोलन करू, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये करू आणि लव आणि लवकरात लवकर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आम्ही आंदोलन करून तुम्हाला घरी बसू, अशा पद्धतीची आपण मागणी करणार आहोत. चला लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. आता इथे थांबतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.